तुम्ही तुमचा वेळ फुकट घालवता का? तर सगळ्यांचंच उत्तर आहे की नाही, आम्ही आमचा वेळ एक सेकंदही फुकट घालवत नाही, आम्ही पूर्ण वेळ बिझी राहतो. मग आपण एवढे बिझी राहतो तर आपण कशामध्ये वेळ फुकट वाया घालवतो? तर त्याच्यात पहिली गोष्ट आहे की नेट, इंटरनेट. आजच्या या डिजिटल युगच्या जीवनात आपण आपला दैनंदिन वापरात रोजचं इंटरनेट, नेटचं इतकं वापर झालेला आहे, ज्याच्यात मोबाईल आहे, लॅपटॉप आहे, टी व्ही आहे किंवा टॅब, अमुक लोक टॅब पण यूज करतात. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे सोशल मीडिया, इंटरनेट किंवा टी व्हीवर जाहिराती किंवा टी व्हीवर आपण पूर्ण दिवस बिझी राहतो. अशा रीतीने आपला हा जो वापर आहे सोशल मीडियाचा तो खूप अधिक वाढलेला आहे. आणि इंटरनेट जे आपल्याला अमुक रिचार्ज केल्यानंतर जे मिळतं आपल्याला दीड जी बी, दोन जी बी, तर ते कसं वापरायचं ते आपण शोधत असतो. तर त्याच्यामध्ये ते वापरण्याच्या नादात आपण जास्त स्क्रीन टाइम देत असतो आणि त्याच्यामध्ये आपला वेळ जास्त वाया जात होतो जात असतो. जसं की मी एक उदाहरण देईल आपल्याला की आपल्या मोबाईलवर एक नोटिफिकेशन आलं, ते दिवसभर येतच असतात. मग ते नोटिफिकेशन आलं, आपल्याला एक मनामध्ये असतं की चल बघून घेऊ काय आहे त्या नोटिफिकेशनमध्ये. ते बघायला गेलो आपण, एक नोटिफिकेशन बघण्याच्या ऐवजी दुसरे दुसऱ्याच काही लिंकवर लागून जातो, दुसरं बघायला लागून जातो. त्याऐवजी आपण टी व्ही बघत असू, टी व्हीवर पण भरपूर चॅनल्स असतात. एक चॅनलवर ब्रेक आला, आपण लगेच दुसरी चॅनल लावतो. ते झालं लगेच गाणे लावणार, लगेच न्यूज लावणार, लगेच पिक्चर लावणार, तेही चालतच असतं. म्हणजे आपण असं नाही की अर्धा तास, थोडा वेळ एंटरटेन करायला पाहिजे, पण आपण काय करतो, जास्तीत जास्त वेळ या सगळ्या आपल्या ज्या गोष्टी आहेत ज्याच्याद्वारे आपला टाइम पास होतो त्याच्यात घालवत असतो आपण. फेसबुकवरती आपण सारखं सारखं न्यूज फीडमध्ये किंवा आपण काही स्टेटस ठेवलं असेल त्याच्यामध्ये काय अपडेट आले, काय नाही आले, कोणाचं कोणी काय स्टेटस ठेवलं ते वारंवार चेक करत असतो. आणि ते चेक करण्या करण्यामध्ये आपण इतके गुंतून जातो की आपल्याला वेळेचं भानच राहत नाही आणि अशा रीतीने आपला खूप टाइम वेस्ट होतो. त्यापेक्षा आपण आपल्या जीवनात काहीतरी करू आणि आपलं एक चांगलं स्टेटस निर्माण करू, आपलं स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करू, ही भावना आपण ठेवली पाहिजे. आणि हा जो आपण वेळ वाया घालवतो तो बंद करायला पाहिजे. आपण काय, मी असं नाही म्हणत की तुम्ही एंटरटेन नका करू स्वतःला, कारण की आजचं डिजिटल युग आहे, तर आपल्याला हे मोबाईल वापरणं किंवा टी व्ही बघणं असं सगळं आपण करायलाच हवं. पण त्या सगळ्या गोष्टींचा एक टाइम फिक्स करायला पाहिजे की मी इतका वेळ टी व्ही बघेल, या या वेळेतच मी मोबाईल बघेल. आपण काय करतो, मोबाईलमध्ये खूप सगळे ॲप्स डाउनलोड करून ठेवतो किंवा काही गेमिंग ॲप्स वगैरे असतात, व्हिडिओ गेम्स असतात, म्हणून मग काय ते व्हिडिओ गेम्स खेळण्यात कधी, त्यानंतर दुसऱ्या गेम वगैरे खेळण्यामध्ये खूप वेळ आपला वाया जातो. म्हणून आपण हे सगळ्या गोष्टींचं एक बंधन ठेवायला पाहिजे आपल्या स्वतःवर आणि वेळ फिक्स करून घ्यायला पाहिजे की मी एवढ्या वेळेनंतर हे असं असं नाही करणार, मी माझ्या जीवनात जे जरुरी आहे ते कामं करणार. ही होती आपली पहिली सवय ज्याच्यात आपण जास्तीत जास्त वेळ वाया घालतो. आता दुसरी सवय आहे आपली ज्याच्याने आपला टाइम वेस्ट होतो, ते आहे युजलेस टॉक. युजलेस टॉक म्हणजेच की समजा की दोन मित्र बसले आहेत किंवा दोन मैत्रिणी बसल्या आहेत, तिथं जो व्यक्ती नाहीये किंवा जो मित्र मैत्रीण नाहीये त्याच्याविषयी ते दोघं बोलत बसतात आणि आपला वेळ फुकट वाया घालवतात. त्यानंतर एक लेडी आहे की तिला स्वतःचं कपाट आवरायचं आहे आणि ती विचार करते खूप दिवस झाले मला वेळ मिळत नाहीये, तर मी आज माझं कपाट आवरून घेते, कपड्यांच्या व्यवस्थित घड्या घालून घेते. आणि तेवढ्यातच काय होतं की तिची एक मैत्रीण येते, आली म्हणजे मग दोन तास तिचे बिघडले आणि जी ती आज एवढा वेळ काढून कपाट साफ करणार होती तेही काम नाही झालं. म्हणजे अशा रीतीने या ताईंचा वेळ वाया गेला. त्यानंतर एक हजबंड आहे की ज्यांनी आज मुलांना वेळ देता यावा म्हणून स्पेशल सुट्टी घेतली आहे, त्यांची नोकरी तशी असेल तर. तर काय होतं की त्यांना फोनच येत आहे मित्रांचा किंवा ऑफिसमधून, कंपनीमधून, आणि ते फोनवरच तासन तास बोलत बसले आहे. मुलं येऊन येऊन इशारा करतात, फोन ठेवा, फोन ठेवा, पण नाही, ते बोलतच बसले आहे. म्हणजे सांगायचं अर्थ काय की आपण कुठल्या कामासाठी वेळ काढला आहे आणि आपण कशात घालवतो आहे. तर ही पण एक सवय आहे की ज्याच्यात आपला वेळ जो आहे ते फुकट वाया घालवत असतो आपण आणि जे काम करायचं आहे ते आपलं काम होत नाही. तिसरं उदाहरण आहे की जास्तीत जास्त आपला वेळ वाया जातो ते आहे की एवढीशी गोष्ट असते त्याला एवढी मोठी करणे, म्हणजे हिंदीत त्याला म्हण आहे राईचा पहाड करणे. आता त्याच्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण देऊन समजावेल की एक हसबंड आहेत, ते आपल्या वाईफला म्हणतात की या माझ्या शर्टावर थोडासा डाग राहून गेला. आता त्या गोष्टीवरून बायको काय करते, चिडते, मग मी आज जेवण नाही बनवणार, तुम्ही मला असं बोलले ना, मी आज हे काम नाही करणार. अशा रीतीने दोन तीन दिवस त्यांचा अबोला राहतो, किती वेळ वाया चालला जातो, कारण काही काम आपण ठरवलेलं असतं ते पण नाही होऊ शकत, कारण त्या दोन नवरा बायकोंमध्ये त्या गोष्टीवरून वादविवाद झाले. त्यानंतर एखादी सासू आहे ती सुनेला म्हणते की सुनबाई आज जेवणामध्ये मीठ कमी होतं. मग ते मीठ कमी होतं या गोष्टीवरून सुनबाई मीठ टाकून ते सॉल्व्ह करू शकत होती प्रॉब्लेम, पण नाही, तुम्ही मला असंच का बोलले, तुम्ही असं माझे काही काही हे काढत राहतात. अशा रीतीने ते सासू सुनेचं बिघडलं, तीन चार दिवस त्याच वादविवादात चालले गेले आणि अशा रीतीने वेळ वाया गेला. अशा रीतीने छोट्या छोट्या गोष्टींवरून वादविवाद करून आपण खूप वेळ वाया घालवत असतो.
या छोट्या छोट्या गोष्टींना इग्नोर करून आपण त्या गोष्टीला फुल स्टॉप लावण्याऐवजी आपण त्या गोष्टी वाढवत राहतो आणि त्यामुळे खूप टाइम आपला वेस्ट होतो. ॲक्च्युली आपल्याला तशी इच्छा नसते, पण काय सडनली ते होऊन जातं. त्यानंतर चौथं कारण आहे किंवा चौथी सवय आहे की ज्याच्याने आपला वेळ वाया जातो, ती आहे की आपण भूतकाळाचा विचार करतो, भविष्यकाळाचा विचार करतो. जसं की मला ही व्यक्ती असं बोलली होती भूतकाळात, हे असं असं झालं होतं भूतकाळात. त्यानंतर भविष्यकाळाचा आपण विचार करतो की आता मी हे कसं करू, हे कसं होईल. म्हणजे आपण काय करतो की भूतकाळ जो आपला परत येणार नाहीये आणि भविष्यकाळ ज्याचं काही आपण सांगू शकत नाही त्याचा विचार करतो, पण सध्या वर्तमान जे आपल्या हातात आहे, जे आपण जगू शकतो, आपण ते करत नाही. त्याच्यात उदाहरण द्यायचं झालं तर एक स्त्री आहे जिला लेखिका व्हायचं आहे. तिने खूप पुस्तकं वाचले, खूप पुस्तकं वाचले, पण ती सुरुवातच करत नाहीये. लिहायची सुरुवात करेल तेव्हाच तर ती लेखिका बनेल ना. आपण खूप प्लॅनिंग करून ठेवतो, पण ते आपण उतारत नाही आपल्या जीवनामध्ये, ते आपण उतरवत नाही आणि ते करत नाही आपण, आणि अशा रीतीने आपण वेळ वाया घालवत असतो. त्यानंतर एक व्यक्ती आहे की जिला गाडी शिकायची आहे, गाडी शिकून तिला ऑफिस जायला प्रॉब्लेम होते, ती गाडी तिला घेऊन जायची आहे. पण काय होतं, नको मी दोन महिन्यानंतर गाडी घेईल, जेव्हा सगळ्या दुकानांमध्ये सेल लागेल तेव्हा. मग अशा रीतीने भविष्याचा विचार करतो. सध्या गरज आहे ना पण आपल्याला, सध्या तुम्ही ते काम करा, जे काम आज करायचं ते आजच करा. अशा रीतीने आपला वेळही आपण वाया घालवणार नाही आणि आपल्याला ज्या गोष्टीचा आज जरूरत आहे ती पण पूर्ण होईल. त्यानंतर पाचवी गोष्ट आहे की आपण सामाजिक बनायला जातो. सामाजिक म्हणजे की समजा की एक स्त्री आहे, ती तिच्या मुलांची परीक्षा आहे. मुलांची परीक्षा असल्यामुळे सध्या तिला मेन काम काय आहे की मुलांचा अभ्यास घेणे, त्यांच्या परीक्षेबद्दल पाहणे. पण तिला सडनली फोन येतो मैत्रिणींचा की आम्ही तुमच्याकडे येत आहे. तर ही स्त्री जी आहे ती त्या मैत्रिणींना नाही पण सांगू शकत नाहीये. का? कारण की मग त्यांना वाईट वाटेल, मग माझी कशी इम्प्रेशन पडेल. आणि मुलांचा अभ्यास ती धड घेऊ शकणार नाही, धड त्या मैत्रिणींना टाइम देऊ शकणार नाही, पण नाही पण सांगू शकणार नाही. तर आपल्याला समोरच्याला नाही म्हणता आलं पाहिजे. वेळेची आपल्याला किंमत कळली पाहिजे की सध्या मुलांची परीक्षा आहे तर आपल्याला तेच करणं गरजेचं आहे. समाजाच्या बंधनात येऊन सामाजिक गोष्टींमध्ये अडकून आपण आपल्या मुलांचं नुकसान नाही करू शकत. तर ही पण एक अशी गोष्ट आहे की ज्याच्याने आपण वेळ वाया घालवतो किंवा आपला जास्तीचा वेळ वाया जातो सामाजिक गोष्टींमध्ये आणि आपण पुढे जात नाही. आपली वेळ वाया घालवण्याची सहावी सवय आहे की आपण एखाद्या गोष्टीचं प्रॉपर प्लॅनिंग नाही करू शकत. जसं की एखादी स्त्री आहे, ती रात्री झोपली, सकाळी उठून तिला काय नाश्ता बनवायचा आहे, डबा काय करायचा आहे, मुलांच्या शाळेत काय द्यायचं आहे, मिस्टरांच्या डब्यात काय द्यायचं आहे, किंवा पूर्ण दिवस महत्वाचे कामं कोणते आहे, सर्वात आधी करायचे कामं कोणते आहे, त्यानंतर वेळ उरेल तर दुसरे कामं करायचे कोणते आहे जे आपण नंतरही करू शकतो. अशी जर आपण प्लॅनिंग करून नाही ठेवली तरी आपला खूप वेळ वाया जातो. का? कारण की आपण असं धावपळ करत असतो, मला हे पण करायचंय, हे पण करायचंय, काय करू विचार करत बसतो आणि त्याच्यामध्ये आपला खूप वेळ वाया जातो. आणि अशा रीतीने आपला वेळ वाया झाल्यामुळे कामही नाही होत धड आणि आपण टेन्शनमध्ये राहतो आणि त्यामुळे आपली चिडचिड होते. म्हणून आपण वेळ आपला वाया जाऊ नये त्यामुळे एक प्लॅनिंग तयार करून ठेवायला पाहिजे किंवा डोक्यामध्ये आपण विचार करून ठेवायला पाहिजे की मी उद्या सकाळी उठून हे हे करेल. त्यानंतर एक स्त्री आहे, तिला कुठे बाहेर फिरायला वगैरे जायचं आहे तर ती तिजोरीमध्ये कपडे शोधायला गेली, कपाटात पूर्ण कपाट भरलेला आहे पण तिला धड एक ड्रेस सापडत नाही. का? कारण की सगळे अस्तव्यस्त झालेलं आहे. तर त्याच्यामुळेच आपल्याला आपला वेळ वाया जाणार नाही आणि वस्तू टायमावर मिळेल त्यासाठीच आपल्याला ऑर्गनाईज पण राहायला हवं. सातवी सवय आहे ज्याच्याने आपला वेळ वाया जातो ती आहे अनहेल्दी इटिंग. म्हणजे की आपण जे जंक फूड वगैरे आताच्या हल्लीच्या काळात खात असतो, जी फॅशन झालेली आहे, त्याच्यामुळे पण आपला खूप वेळ वाया जात असतो. आता तुम्ही म्हणाल की खाणं आणि वेळ वाया जाणं याचा संबंध काय? तर याचा संबंध असा की आपण अनहेल्दी फूड खाल्ल्यामुळे आपल्याला पाहिजे ते पोषण मिळत नाही आणि त्यामुळे आपल्याला थकलेलं फील होतं, आपल्याला काम करायला मन लागत नाही. सकाळी उठल्यावर पण तुम्ही बघत असाल, ऑब्झर्व करत असाल की आपल्याला असं वाटतं की अजून थोडा वेळ आपण आराम करून घेऊ, अजून थोडा वेळ झोपून घेऊ आणि त्यामुळे आपण पाहिजे तसं काम कामाला वेळ देऊ शकत नाही आणि आपला खूप वेळ वाया जातो. तर फ्रेंड्स, या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत की ज्याच्याने आपला वेळ वाया जातो आणि आपल्या लक्षातही ते येत नाही. ऍक्च्युली आपण हे सगळं जाणून बुजून नाही करत, पण आता सध्या सगळ्यांच्याच जीवनात हे होत आहे की या अशा छोट्या छोट्या गोष्टींमुळे वेळ वाया जात आहे. तर आपण सर्वांनी प्रॉपर प्लॅनिंग करून प्रॉपर जीवनामध्ये आपलं एक गोल ठेवून जगायला पाहिजे, ज्याच्याने आपण वेळ वाया घालवणार नाही आणि जीवनात पुढे जाऊ शकू. भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ माझा आवडला असेल तर कमेंट नक्की करा, लाईक करा. यूट्यूबवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे भविष्यात मी जे पण व्हिडिओ टाकेल ते तुम्हाला वेळेवर मिळत राहतील आणि अशा चांगल्या सवयी किंवा चांगल्या गोष्टी मी तुम्हाला शिकवते ते तुम्ही नक्की बघू शकाल. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.